हां, नमस्कार. आपण आलो आहोत मरोड्यामध्ये. मरोड्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आपण आज एका शेतकऱ्याला निवडणुकीच्या वातावरणासंदर्भात आपण विचार करतोय. नमस्कार.
नमस्कार.
हां, आपलं नाव काय?
अण्णा भानुदास डावरे.
बरं, मरोडे गटात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला कोण कोण उभारलंय?
भाजपमधनं संगीताताई दुधाळ आणि मरोडे गाणातून गणपाटील ताई. आणि तिकडून घड्याळाकडून माने आणि पवार गुरुजी.
हां, बरं, गावात वातावरण कसं आहे सध्या?
शेटचं चांगलं आहे.
शेटचं वातावरण चांगलं आहे. म्हणजे घड्याळ मग घड्याळातनं गुरुजी उभारलेत, त्यानंतर हनुमंत दुधाळ शेठ कमलाकरनं उभारलेत. आणि बरं, समाधान दादा आवताड्यांचं कार्य काय म्हणते गावात?
आता काय ते म्हणा आमदार आहे, चालूच आहे ते काम त्यांची करते ते सवरते ते. काही राहत असते ते, काय होत असते ते. काय सगळीच तालुका सांभाळायचं म्हणल्यावर हे गाव आहे. त्यातनं होत असते ते, जात असते ते, त्यातून सुद्धा शेटचं काम चांगलं आहे.
शेठचं काम चांगलं आहे.
हा, वैयक्तिक चांगलं आहे.
बर, पण शेठ शेठ 100% निवडून येणार?
अहो, 100% म्हणजे काय, त्याचं कार्यच आहे. त्यानं 6 वर्ष झाली या दोन्ही गटात न कुठल्या पक्षात न राहता लोक सांभाळलेले ती. आता ती भाजपमध्ये गेले तर कुठल्या पक्षात नव्हते, कुठं काय नव्हते. ते आपलं समाजकार्य करत राहिले ते.
हां, त्यामुळे त्यांना निश्चितपणे फायदा होणार आहे.
हा, फायदा होणार.
आणि निवडून येणार आहेत ते.
हा, निवडून येणार.
बरं बरं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती हुलजंती गटातून हनुमंत दुधाळ शेठ 100% येणार?
येणार.
100%. ओके, धन्यवाद.